लाडक्या बहिणींसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे, कारण जुलै महिन्याचा हप्ता लवकरच त्यांच्या खात्यावर जमा होणार आहे आणि याची तारीखही फिक्स झाली आहे. याची अधिकृत माहिती महाराष्ट्राच्या महिला व बाल विकास मंत्री माननीय आदितीजी तटकरे यांनी त्यांच्या सोशल मीडिया हँडलवरून पोस्ट करून दिली आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता, लाडक्या बहिणींना रक्षाबंधनाची भेट. माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार यांच्या मार्गदर्शनाने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या सर्व पात्र लाभार्थ्यांना रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येत जुलै महिन्याचा सन्मान निधी 1500 रुपये वितरित करण्यात येणार आहे. रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येत सर्व पात्र लाडक्या बहिणींच्या बँक खात्यात सन्मान निधी रक्कम जमा करण्यात येणार आहे. तर लाडक्या बहिणींना सर्वात आनंदाची बातमी आहे की रक्षाबंधनाला त्यांना 1500 रुपये मिळणार आहे आणि रक्षाबंधन हे 9 ऑगस्ट रोजी आहे, त्यामुळे आणि 8 ऑगस्ट रोजी त्यांच्या बँक अकाउंटमध्ये 1500 रुपये शासनाकडून जमा होणार आहे. तर सर्व लाडक्या बहिणींनी या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करायचा आहे. आणि लाडक्या बहिणींसाठी अजून एक अपडेट आहे की पुढील हप्ता जो आहे त्यांना KYC केल्याशिवाय मिळणार नाही. KYC करण्यासाठी शासनाने निर्देश दिले आहेत, पण या वेबसाईटवरती ज्या लाडक्या बहिणीची ऑफिशियल वेबसाईट आहे त्यावरती ती लिंक अजून ओपन झालेली नाहीये. जेव्हा पण लिंक ओपन होईल त्यावेळेस आपल्या यूट्यूब चॅनलवरती KYC कशी करायची याबाबत आपण डिटेल्समध्ये व्हिडिओ बनवणार आहोत. त्यामुळे या व्हिडिओला लाईक आणि अशाच नवीन अपडेटसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद.